एकदा ज्ञानदेव, नामदेव आणि पांडुरंग असे तिघे कुर्मदास नावाच्या एका संताच्या भेटीला चालले होते. वाटेत सावता माळी त्यांचे गाव अरण भेटी लागलं. तेव्हा पांडुरंगानं तुम्ही इथेच थांबा, मी सावतास भेटून येतो असं सांगितलं. पांडुरंगाला गंमत करण्याची लहर आली. ते धावत धावत सावता माळ्याकडे गेले आणि म्हणाले, माझ्या मागे दोन चोर लागले, तो मला कुठेतरी लपवा. सावत्यानं बालरूप घेतलेल्या पांडुरंगाला आपल्या पोटावर बांधलं आणि वरून कांबळं बांधलं. ज्ञानदेव आणि नामदेव पांडुरंगाची वाट पाहून थकले आणि पांडुरंगाला शोधत सावता माळ्यापर्यंत पोहोचले. त्यांच्या मळ्यामध्ये पोहोचले. त्यांनी पांडुरंग कुठे आहे याची चौकशी केली. ज्ञानदेव आणि नामदेव दोघेही ज्ञानी होते. त्यांना सावत्याच्या पोटापाशी पांडुरंग आहे हे समजलं आणि दोघेही या भगवंताच्या लीलेचे साक्षीदार झाले. सावता महाराज आपले शेत सोडून कधीही पंढरपूरला आले नाही असं मानलं जातं. पांडुरंगच त्यांना भेटण्यास अरणगावी गेले. आषाढ शुद्ध पक्षात सर्व संत देवाला भेटायला पंढरीला येतात, तर वद्य पक्षात देव सावता महाराजांना भेटायला अरण येथे जातात. आजही संत सावता महाराजांची पालखी आषाढी वारीला पंढरपूरला येत नाही.